नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बारामती लोकसभा मतदारसंघात आवश्यकता तिथे टँकर उपलब्ध करून द्यावा, खासदार सुप्रिया सुळेंचं वक्तव्य. माजी उपमहापौर सिद्धार्थ धेंडे हे बाबासाहेबांच्या जयंती संदर्भात विरोधी भूमिका मांडतायत, महेश पाटलांचं मत. पिकाच्या बोनसवरून नाना पटोले यांची सरकारवर टीका. आणि भाजपने केली भंडाऱ्याच्या सर्व एकवीस मंडळात तरुण अध्यक्षांची नियुक्ती. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बारामतीच्या काही भागांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली असून अनेक ठिकाणी पाण्याचे जलस्रोत आटलेत. त्यामुळे या भागातील लोकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर खासदार सुप्रिया सुळे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचा आढावा घेत आवश्यक त्या ठिकाणी टँकर द्यावा अशी मागणी केली आहे.
टँकरची मागणी होती, टँकर सुरू झाले, मात्र आता बारामतीच्या पश्चिम पट्ट्यात देखील पाणी टंचाई भासत आहे.
उष्णता ही प्रचंड वाढलेली आहे आणि संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा पाण्याचा आढावा मी एक दहा पंधरा दिवसापूर्वीच घेतला होता, कारण काही दिसतच होतं की पाण्याची परिस्थिती गंभीर होत चालली. उजनी धरणातलं पाणी यावेळेस उजनीमध्ये सरप्लस पाणी होतं, शंभर टक्क्याहून जास्त खरं तर उजनी धरण भरलं होतं. आता तुम्ही बघताय उजनी धरण हे शून्यावर आलेलं आहे. त्यामुळे उष्णता, पाण्याचा वापर, पाण्याचं नियोजन हे एक महिनाभरच दिसत होतं की हे सगळ्या अडचणी होणार आहेत. त्यामुळे आम्ही या सगळ्याचा आधीच आढावा घेऊन बारामती लोकसभा मतदारसंघात जिथे जिथे टँकरची गरज आहे तिथे एक दिवसाचाही उशीर न करता कलेक्टरनी डायरेक्ट अधिकार द्यावे आणि पटकन खालचे जे तहसीलदार, तलाठी जे कोणी असतील त्यांच्याकडे आज जिथे मागणी येईल तिथे तातडीने टँकर द्यावा.
पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात येणाऱ्या डीजेला विरोध केला होता. तर या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे उपाध्यक्ष महेश पाटील यांनी प्रतिक्रिया देताना धेंडे हे नेहमीच बाबासाहेबांच्या जयंती संदर्भात असणाऱ्या गोष्टींना विरोध करतात असं म्हटलंय. पाहुयात काय म्हणालेत महेश पाटील.
पुण्याचे माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे यांनी डी डीजे विरोधी जी भूमिका मांडली त्यावर दादा आपले मत काय, किंवा त्या त्यांच्या त्या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात?
अजिबात नाही, अजिबात नाही. आणि दुसरं मला आश्चर्य तर वाटतंच वाटतं, पण मला या गोष्टीची खंतसुद्धा वाटते की डी जे हा लग्न सोहळा असेल, हल्दी समारंभ असेल, ईद असेल, हनुमान जयंती असेल, गणेशोत्सव असेल, शिवजयंती असेल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, अशा प्रत्येक महामानवांच्या धार्मिक स्थळांच्या उत्सवामध्ये डी जे हा वापरला जातो. परंतु मला खंत या गोष्टीची या ठिकाणी वाटते की जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होते त्यानंतरच सदर मान्यवर हा मुद्दा उपस्थित का करतात, हा माझा त्यांना थेट प्रश्न आहे. कारण की मागच्याही वर्षी त्यांनी डीजेला विरोध करण्यासाठी अनेक मंडळांना एकत्र केलं, अनेक त्या टाईप स्वयंघोषित स्वविचार करणारी माणसं एकत्रित केली, परंतु सर्व मंडळांसमोर त्यांना त्या गोष्टीतून माघार घ्यावी लागली. पुन्हा हा मुद्दा त्यांनी बरोबर आंबेडकर जयंतीनंतरच का उपस्थित केला, ही मला त्यांना एक प्रश्न आहे या ठिकाणी.
धान उत्पादक शेतकऱ्यांना शासनाकडून एकोणतीस हजार रुपये हेक्टरी बोनस देण्याची घोषणा करण्यात आली आहे. मात्र चार महिन्यांचा कालावधी उलटून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप बोनस जमा झालेला नाही. यावर काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी महायुती सरकारवर सडकून टीका केली आहे. जनतेची दिशाभूल करून सत्तेत आले आणि आता त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतायत. हे सरकार शेतकरी विरोधी सरकार असून शेतकरी त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही, अशी प्रतिक्रिया पटोले यांनी दिली आहे.
शेतकरी विरोधी भाजप आणि महायुतीचं सरकार आहे हे आम्ही अनेकदा बोलत होतो. आज त्याचं खरं चित्र लोकांच्या समोर येते आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना विधानसभेत आश्वासन देऊन सुद्धा, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरपणे सांगायचे की पंचवीस हजार रुपये देऊ आणि मग विधानसभेत सांगतात की वीस हजार रुपये देऊ. म्हणजे खोटारडापणा, मतांचा जोगवा मागत असताना जनतेची दिशाभूल करायचं आणि सत्तेत आल्यानंतर त्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं. आणि म्हणून या सरकारला शेतकरी विरोधी सरकार हे आहे आणि शेतकरी यांना आता यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही.
एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात भाजपचे संघटन काम सुरू असून आतापर्यंत संपूर्ण राज्यात दीड कोटी तर भंडारा जिल्ह्यात एक लाख पंधरा हजार प्राथमिक सदस्यांची नोंदणी करण्यात आली आहे. एका तालुक्यात दोन मंडळ अध्यक्ष देण्यात आले असून मंडळ अध्यक्षांचे वय हे सरासरी चाळीस वर्ष केल्यानं तरुण कार्यकर्त्यांना संधी मिळणार आहे. त्यामुळे आता राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर तरुण नेतृत्वास वाव मिळताना दिसतोय. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आयोजित महाआरोग्य शिबिरात मोठी गर्दी पाहायला मिळाली. एकाच छताखाली विविध चौसष्ट विभागांच्या माध्यमातून बारा हजार सातशे एकोणसत्तर जणांची विनामूल्य तपासणी आणि उपचार करण्यात आले. या ठिकाणी पुणे शहरासह राज्याच्या विविध भागातून आलेल्या रुग्णांनी आरोग्य सेवेचा लाभ घेतल्याचं पाहायला मिळाले. आरोग्यविषयक तपासण्या करून रुग्णांना साहित्य आणि औषधे वाटप करण्यात आली. यापुढेही जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असल्याचं ट्रस्टचे सरचिटणीस आमदार हेमंत रासने यांनी सांगितलंय.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या माध्यमातून आज या नुमवी प्रांगणामध्ये महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं गेलं. जवळजवळ नऊ हजार एकशे बासष्ट लोकांनी ऑनलाईन त्याची नोंदणी केली होती. चौसष्ट प्रकारच्या आरोग्यासंदर्भातल्या ज्या अडचणी आहेत, तक्रारी आहेत, ते आजार आहेत, त्याला उपचार करण्याच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी व्यवस्था केली गेलेली आहे. येणाऱ्या प्रत्येकाची तपासणी करून त्याच्याविषयीचा अहवाल देऊन त्याच्यात त्यांना कुठल्या प्रकारच्या अडचणी आल्या तर त्याच्या उपचार करण्याला सुद्धा ट्रस्टच्या माध्यमातून आपण मदत करणार आहोत. आत्तापर्यंत मागच्या वर्षी जवळजवळ त्र्याहत्तर हजार रुग्णांना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आजारातनं मुक्त करण्याचा प्रयत्न ट्रस्टच्या माध्यमातून झाला. त्याच्या मागच्या वर्षी त्रेचाळीस हजार जणांना आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा देऊन त्यांनाही त्यांचंही आरोग्य चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून ट्रस्टच्या माध्यमातून प्रयत्न झाला. ससूनमध्ये एक आपलं मोठ्या प्रमाणातलं काम त्या ठिकाणीसुद्धा आपलं चालू आहे. आरोग्य आणि शिक्षण या विषयात समाजाला आत्ता ज्या पद्धतीला सामोरं जावं लागतं त्या त्या लोकांना दिलासा देण्याचं काम गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने ट्रस्टच्या माध्यमातून आपण करतोय.
धुळे जिल्ह्याचे तापमान त्रेचाळीस अंश सेल्सिअसवर जाऊन पोहोचले असून याचा परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर झालाय. तर दुसरीकडे तापमान वाढीमुळे वीज वितरण कंपनीच्या कार्यालयातील ट्रान्सफॉर्मर वारंवार बंद पडून वीज पुरवठा खंडित होतोय. या पार्श्वभूमीवर ट्रान्सफॉर्मर थंड राहण्यासाठी या ठिकाणी कूलर लावण्यात आलेत. उन्हाळ्यात विजेचा वाढता वापर लक्षात घेता वीज वितरण कंपनीकडून विशेष काळजी घेत असल्याचं पाहायला मिळतंय. जालना जिल्हा रुग्णालय परिसरात एका पोलीस हेड कॉन्स्टेबलला मारहाण करण्यात आल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. विलास हिवाळे असं मारहाण झालेल्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव असून त्याच्या भावाला मारहाण झाल्यानं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी ते घेऊन आले होते. यावेळी त्यांना सुद्धा काही तरुणांनी जबर मारहाण केल्यानं ते जखमी झाले असून या दोन्ही भावांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मी मेडिकलमधून घेऊन आलो आणि भावाला इथं ॲडमिट केलं. त्याला त्याच्या डोक्यात हेड इंजुरी झालेली, त्याला त्याला तिथं ॲडमिट केलं आणि मी त्याला ॲडमिट करून बाहेर पाण्याची बॉटल आणण्यासाठी गेलो. पाण्याची बॉटल आणण्यासाठी गेल्याच्या नंतर त्यांनी त्या लोकांना इश्यू हनुमानगड लालबागचे जे लोक आहेत मुस्लिम समाजाचे, त्यांनी माझ्यावर अटॅक केला. मला पण इथे इटकरीने मारहाण केली.
पनवेल सत्र न्यायालयाने आज बहुचर्चित Ashwini Bidre हत्या प्रकरणात मुख्य आरोपी Abhay Kurundkar ला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दरम्यान कोर्टानं या प्रकरणातील कुंदन भंडारी आणि महेश पार्डीकर या इतर दोन आरोपींनाही प्रत्येकी सात वर्षांची शिक्षा सुनावली. पण या दोघांनीही शिक्षेचा कालावधी तुरुंगातच काढल्यामुळे त्यांची तुरुंगातून सुटका होण्याची शक्यता आहे. यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत सुवरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अहमदपूर अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावरील लिंबा गणेश गावाजवळ कारचा भीषण अपघात झालाय. पाटोदा येथून मांजर सुंभ्याकडे जाणारी कार लोखंडी दुभाजकावर आदळली आहे. सुदैवानं एअरबॅग सक्रिय झाल्यामुळे वाहन चालक आणि प्रवासी थोडक्यात बचावलेत. पहाटेच्या वेळेस डुलकी लागल्यानं अपघात घडल्याची वाहन चालकानं सांगितलं. हैदराबाद मुंबई सुपरफास्ट एक्सप्रेसमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना केडगाव ते पुणे दरम्यान धूम्रपानामुळे त्रास सहन करावा लागल्याची तक्रार प्रवाशांनी केली आहे. सकाळी सात पन्नास ते आठ पंचावन्न या वेळेत धावणाऱ्या या गाडीत बेड रोल अटेंडंट म्हणून काम करणाऱ्या रेल्वे कर्मचाऱ्याने डब्यातच धूम्रपान केलं. तसेच धोकादायक पद्धतीनं रेल्वेच्या पायऱ्यांवर बसल्यानं प्रवाशांनी संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी प्रवाशांनी केली आहे. कोल्हापुरातून एक धक्कादायक बातमी समोर येते. रस्ते आणि वाहनांची सुविधा नसल्यानं रुग्णालयात पोहोचण्यासाठी उशीर झाल्यानं उपचाराअभावी एका महिलेचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. दगडूबाई देवणे असं मृत महिलेचं नाव असून करवीर तालुक्यातील बेंडाई धनगरवाड्यावर ही घटना घडली आहे. भर उन्हामध्ये शेतात काम करताना या महिलेला अचानक चक्कर आली होती. या परिसरात रस्ता नसल्यानं तिथल्या ग्रामस्थांची अनेक वर्षांपासून बिकट परिस्थिती आहे. यावर तातडीनं मार्ग काढण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.